श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्याला माहीत आहे की सध्या मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तर हा सुद्धा झालेला आहे. आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये वेगवेगळ्या पूजा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपासना, व्रतवैकल्ये, पूजापाठ तसेच काही उपाय तोडगे तर हे सुद्धा करत असतो. परंतु कधी कधी आपल्या मनामध्ये अशा पण शंका येतात की आपण देवाचं एवढं सगळं करतो पण खरंच हे आपण व्यवस्थित करतोय का, किंवा देवापर्यंत हे पोचत आहे का, आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत, जे काही पूजापाठ केलेले आहेत तर याने देव प्रसन्न आहे का, तर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न झालेली असेल, आपण केलेली पूजा माता लक्ष्मीपर्यंत जर पोचलेली असेल तर आपल्याला काही संकेत हे नक्की मिळतात. आता असं नाही की फक्त हे संकेत मिळाले म्हणूनच लक्ष्मी माताचा आशीर्वाद आपल्यावरती आहे आणि हे जर संकेत मिळालेच नाही तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न नाही, तर असं अजिबात नाही. परंतु जो कोणी अतिशय भक्तिभावाने, श्रद्धेने, निष्ठेने आणि निस्वार्थपणे माता लक्ष्मीची सेवा करत असतो तर त्याला माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे काही संकेत हे जरूर देत असते. त्याप्रमाणेच काही संकेत हे आपल्याला रोजसुद्धा मिळत असतात जेव्हा आपण देवाची मनोभावे आणि श्रद्धेने, निष्ठेने पूजा करत असतो. तर हे संकेत कोणते आहेत तर ह्याच बद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अत्यंत शुभफळ देणारा महिना आहे. या महिन्याला श्रीकृष्णाने सुद्धा अतिशय खास मास तर असं वर्णिलेलं आहे. त्यामुळे हा जो महिना आहे या महिन्यात आपण कोणत्याही गोष्टी केल्या म्हणजे चांगल्या ज्या आपण काही गोष्टी करतो तर याचे फळ आपल्याला नक्की मिळत असते. या मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्याला माहीत आहे की खंडोबाची नवरात्र असते, चंपाषष्ठी याच महिन्यात आहे, दत्त जयंती ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये असते कारण दत्तांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला झालेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतात. त्यामुळे आपण सेवा, उपासना, पूजापाठ हे या महिन्यात जेवढे जास्त करू तर तेवढे त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला जास्त मिळत असते. आपल्याला परमेश्वर काही संकेत देत असतो की या संकेताद्वारे हे सूचित होतं की आपण केलेली जी सेवा आहे तर ती देवापर्यंत पोचत आहे. आपण केलेली लक्ष्मीची सेवा सुद्धा लक्ष्मी मातेपर्यंत पोचत आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा केली जाते. त्यासोबतच या महिन्यामध्ये तुळशीची पूजा करणे, श्रीकृष्णांची पूजा करणे, शंखांची पूजा करणे, अन्नपूर्णा मातेची पूजा करणे, गायीची म्हणजे गोमातेची पूजा करणे या गोष्टींना सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. चला तर मग पाहूया की आपल्याला मिळणारे हे संकेत कोणते आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा संकेत आणि बऱ्याच जणांना मिळणारा संकेत म्हणजे दिव्यामध्ये फूल तयार होणे. आपण जेव्हा देवपूजा करतो, कोणताही विधी करतो, कोणतीही पूजा मांडतो, सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा आपण करत नाही.
आणि दिव्याशिवाय एखादी पूजा केली तर त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळत नाही आणि ती जी पूजा आहे तर ती ग्राह्य मानली जात नाही, म्हणजे ती जी पूजा आहे तर ती देव स्वीकारत नाहीत. त्यामुळे दिवा अगोदर प्रज्वलित करूनच कोणतीही पूजा करावी. तर दिव्यामध्ये फूल तयार होणे हा एक संकेत आहे की तुम्ही केलेली पूजा ही देवापर्यंत पोचत आहे. आता बघा, काही जणांच्या दिव्यामध्ये असं चंद्राकृती फूल तयार होतं, काही जणांच्या फुलांच्या जशा पाकळ्या असतात, गुच्छ जसा फुलांच्या पाकळ्यांचा असतो तर तसं फूल तयार होतं, तर काही दिव्यांमध्ये त्रिशूल दिसतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या आकारामध्ये हे फूल जे आहे तर ते तयार होत असतं. तर असं जर फूल तुमच्या दिव्यामध्ये तयार होत असेल, आता हे फूल रोज तयार होत नाही, काही जणांच्या दिव्यामध्ये रोज तयार होतं, काही जणांच्या हे कधी होतं, एखाद्या वेळेला सकाळचं होतं, एखाद्या वेळेला संध्याकाळी होतं. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही अगदी निस्वार्थी मनाने आणि मनापासून पूजा करता तेव्हा नक्की दिव्यामध्ये फूल तयार होतं. आणि हा नक्कीच एक संकेत आहे, कारण रोज तर फूल तयार होत नाही, मग एखाद्याच दिवशी का होतं? तर तुम्ही त्या दिवशी केलेली जी पूजा असते तर ती तुम्ही अंतर्मनापासून केलेली असते आणि ती देवाने सुद्धा स्वीकारलेली असते आणि त्याचा हा संकेत असतो की आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होणं. यानंतर दिवा अचानक मोठा होणे. आपण देवघरासमोर बसलेलो आहोत, पूजा करत आहोत आणि अचानक जर तुम्ही देवीला हळदी कुंकू लावताना किंवा तुम्ही एखादी गोष्ट वाचत आहात आणि मध्येच दिवा अचानक प्रखर त्याचा ज्योत जी आहे तर ती अचानक मोठी होते आणि पुन्हा छोटी होते आणि आपल्याला ते जाणवतं की दिवा आपला जो आहे तर तो आता थोड्या वेळापूर्वी प्रखर झाला होता, म्हणजे त्याचा तीव्र प्रकाश पडला होता. हा सुद्धा एक संकेत आहे की तुमची सेवा देवापर्यंत पोचत आहे. यानंतर आपण देवाला फुले अर्पण करत असतो. काही मूर्तीच्या डोक्यावरती आपण फुले ठेवतो, फोटोच्या वरच्या साईडला फोटो ठेव फुलं ठेवत असतो. त्याप्रमाणेच आपण कलशावरती, नारळावरती फुल ठेवतो आणि आपण पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण देवघरासमोर बसतो मग हात जोडून तुम्ही एखादी प्रार्थना करत असाल किंवा काही वाचत असाल आणि त्यावेळेला अचानक जर फुल खाली खाली पडलं, म्हणजे आपण ठेवताना नाही, ठेवताना जर आपल्याकडून पडलं तर ते व्यवस्थित बसलेलं नसतं म्हणून पडतं, परंतु ठेवल्यानंतर काही वेळाने जर हे फूल खाली पडलं तर मात्र तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर प्रार्थना करताना असं फूल खाली पडलं तर, आणि इतर वेळेला जरी तुमचं असं फूल खाली पडलं तरीसुद्धा तुमची सेवा ही देवीने स्वीकारलेली आहे, तर असा याचा अर्थ होत असतो. तसेच पूजा करताना तुम्ही पूजा करत आहात आणि अचानक तुम्हाला जाणवलं की अचानक जास्त पूजेच्या ठिकाणी प्रकाशमय वातावरण झालेलं आहे, तेथे अचानक लख प्रकाश आलेला आहे, तर हा सुद्धा एक संकेत आहे की तिथे तुम्ही ज्या देवाची भक्ती करताय, सेवा करताय, तर त्या देवाचं सूक्ष्म का होईना पण तेथे अस्तित्व आहे असा याचा अर्थ होतो आणि आपली पूजा ही देवाला मान्य आहे. तसेच मंगळवार, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. मग मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी आपल्या घरी अचानक न बोलवता एखादी कुमारिका येणं किंवा एखादी सुवासिनी येणं, मग ती कशीही कोणत्याही मार्गाने कोणत्याही कारणाने का आलेली असेना, असं होणं म्हणजे सुद्धा स्वतः साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरी येण्यासारखं आहे. असं जर असं जर झालं तर कधीही त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. त्यांना हळदी कुंकू लावा, गोड काहीतरी खायला द्या. सुवासिनी आली तर तिची ओटी भरा, एखादी कुमारिका आली तर छोटीशी एखादी भेटवस्तू तिला द्यायची आहे. म्हणजे अशी आपण एक प्रकारे लक्ष्मी मातेची सेवाच करत असतो, तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. यानंतर तुम्हाला एखादी साज शृंगार केलेली स्त्री दिसणे. आजकाल सगळा शृंगार हा कोणतीही स्त्री शक्यतो करत नाही, परंतु जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला पूर्ण आपण ज्याला सोळा शृंगार म्हणतो, मंगळसूत्र घातलेलं आहे, नथ घातलेली आहे, बिंदी, शेंदूर, पंजन, टिकली, म्हणजे हे सगळं ज्याला आपण सोळा शृंगार म्हणतो, तर अशी साज शृंगार केलेली एखादी स्त्री दिसणं, लाल किंवा हिरव्या रंगाची साडी नेसून अशी स्त्री दिसणं म्हणजे स्वतः लक्ष्मी मातेनं आपल्याला दर्शन देण्यासारखं असतं. हा सुद्धा एक शुभ संकेत समजला जातो. तसेच अचानक कुठून तरी अगरबत्तीचा सुवास येणं, म्हणजे तुम्ही अगरबत्ती लावलेली नाही परंतु तुम्हाला अचानक अगरबत्तीचा वास येत आहे, सुवासिक वास येत आहे किंवा कुठून तरी कानावरती घंटानाद पडत आहे, आरतीचा आवाज येत आहे, तर हे सुद्धा अतिशय शुभ संकेत मानले जातात. तुम्हाला घुबड दिसणं, मुंगस दिसणं हे सुद्धा शुभ संकेत आहेत. त्यासोबतच आपण जेव्हा देवाला अगरबत्ती लावतो आणि अचानकच काय होतं की अगरबत्तीचा जो धूर आहे तर तो वरच्या दिशेने जात असतो, परंतु अचानकच तो देवाच्या अंगावरती तरी जातो किंवा आपल्या अंगावरती येतो. हा सुद्धा एक असा संकेत असतो की देवाला तुमची पूजा मान्य आहे, तुम्ही तुमची पूजा अगदी श्रद्धेने निष्ठेने करत आहात आणि देव ती स्वीकारत आहे असा याचा अर्थ होतो. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर स्वप्नामध्ये देवी दिसणं, तुमची कुलदेवी दिसणं किंवा तुम्ही कुलदेवीची ओटी भरत आहात असं स्वप्न पडणं, देवीचं मंदिर, देवीच्या मंदिराचा परिसर किंवा तुम्ही देवीच्या दर्शनासाठी जात आहात असे जर तुम्हाला स्वप्न पडत असतील तर हे सुद्धा तुमच्यासाठी शुभ संकेत आहेत. तर असे काही संकेत आहेत, हे जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळाले तर शंभर नाही तर एक हजार टक्के तुमची जी पूजा आहे, तुमचा जो उपवास असेल, व्रत असेल तर हे सर्व देवी आईपर्यंत पोचत आहे असाच याचा अर्थ होतो.